सर्वप्रथम आपलं स्वागत आहे Maharashtra shakti Newsचा हा विशेष लाईव्ह मध्ये. तर माझ्यासोबत चंद्रकांतजी चिकटे सर आहेत आणि हा इथे पत्रकार परिषदामध्ये बैठक घेण्यात आली आहे आणि पत्रकार परिषदमध्ये बैठक घेत असताना ही बैठक कशामुळे आहे आणि समस्त लातूरकर सतरा तारखेला इथे उपस्थित होणार आहेत आणि हा कार्यक्रम दहा वाजेपर्यंत ते चार वाजेपर्यंत आहे. तर आपण सविस्तर यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की हे नेमकं पत्रकार परिषद कशाबद्दल घेतली गेली आहे. तर सर, सर्वप्रथम मला तुम्ही सांगा की ही पत्रकार परिषद कशाबद्दल तुम्ही घेतली आहे?
भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे जज आदरणीय भूषण गवई साहेब यांच्यावरती सहा तारखेला जातीवादी वकील किशोर यांच्याकडनं या ठिकाणी बूट फेकण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे हा हल्ला गवई साहेबांवर नसून देशाच्या संविधानावरती आहे, देशाच्या लोकशाहीवरती आहे. त्याचा लातूर शहराच्या वतीनं निषेध करण्याच्यासाठी या ठिकाणी गांधी चौक या ठिकाणी सर्वच समाजातल्या व डाव्या पुरोगामी विचाराच्या सर्व संघटनेच्या वतीनं या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. या धरणे आंदोलनाला लातूर शहरातील संविधानप्रेमी, लोकशाहीवादी सर्वच्या सर्वच नागरिकांनी उपस्थित राहावं असं नम्र निवेदन करतो.
आणि या धरणे आंदोलनमध्ये सर्वत्र कुणा कुणाचा सहभाग असेल?
उद्याला जे सतरा तारखेला गांधी चौक या ठिकाणी या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी जे धरणे आंदोलन होत आहे, तर या आंदोलनामध्ये संविधानावर सर्वच प्रेम करणाऱ्या सर्व जाती धर्मातील लोक असतील, सर्व परिवर्तनवादी संघटना त्या ठिकाणी असतील, या देशातील नागरिकावरती हा हल्ला आहे, या देशातील सर्वोच्च न्याय व्यवस्थेवरती, संविधानावरती हा हल्ला आहे आणि म्हणून सर्व संविधान प्रेमी या आंदोलनामध्ये सहभागी होतील.
जसं की तुम्ही पाहू शकतात की इथे या बैठकीमध्ये आपल्याला सतरा तारखेला मोठा धरणे आंदोलन इथे होणार आहेत आणि माझ्यासोबत अजून एक सर आहेत आणि सरांशी आपण विचारूया. सर, आता इथे सर्व संघटने आणि सर्व जे काही राजकीय कार्यकर्ते ते पण या आंदोलनामध्ये उपस्थित राहतील.
या आंदोलनामध्ये जे जे संविधान आणि लोकशाहीवर भरोसा आहे अशा जी पक्ष संघटना व कार्यकर्ते पदाधिकारी निश्चितपणे या आंदोलनामध्ये सहभागी होतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट की या काळामध्ये इथला सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश सुरक्षित नाही, इथले I P S आणि यू पी एस सी झालेले अधिकारी सुरक्षित नाहीत. एवढा खरं तर या काळामध्ये एवढा जातीयवाद पोचला चाललाय, म्हणून या आंदोलनामध्ये निश्चितपणे सर्वच्या सर्व उपस्थित राहतील.
तुम्ही संविधानाची ताकद म्हणून अ, या आंदोलनाच्या मार्फत तुम्ही दाखवणार आहात का?
निश्चितपणे आम्ही ताकद दाखवण्यापेक्षा भारतातील संविधानावर प्रेम करणारे लोक निश्चितपणे ताकद या ठिकाणी दाखवतील आणि त्याचाच भाग म्हणून लातूरमध्ये सतरा तारखेला हे धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आहे.
जसं की तुम्ही पाहू शकतात की सरांनी जे बोललं ते अगदी बरोबर बोललेलं आहेत आणि लातूर शहरामध्येच नाही तर इतर महाराष्ट्रामध्येही हे संविधानिक प्रेमी आपल्याला दिसायला पाहिजेत असं यांचं अ, म्हणणं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे नक्की तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पाहत राहा Maharashtra shakti News. धन्यवाद.